नॉनव्हेज जेवण असेल तर मग कोंबडी वडे किंवा मालवणी वडे हे असतातच. पण आयत्या वेळी जर तुमच्याकडे भाजणी तयार नसेल तर मग कोंबडी वडे बनवायचे तरी कसे? तर चला मग या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तर अशी रेसिपी बघूया. आणि मस्त होतात हे कोंबडी वडे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. कोंबडी वडे बनवण्यासाठी आपल्याकडे भाजणी तयार नाही आहे, तर घरच्या घरी पीठ बनवण्यासाठी यासाठी आता आपण मसाला बनवून घेऊया. मी इथे 2 छोटे चमचे धने आणि 1 चमचा जिरे आणि 7-8 काळी मिरी घेतलेत. तव्यामध्ये 2 ते 3 मिनिट चांगलं भाजून घेऊया, जास्तसुद्धा भाजायचं नाही. भाजून झालं की हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता एका परातीमध्ये आपण तांदळाचं पीठ घेऊया. मी इथे 5 कप तांदळाचं पीठ घेते. तांदळाचं पीठ तर घरी असतंच, आणि 1 कप गव्हाचं पीठ, 0.75 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन आणि पाव कप रवा. आणि आता जे आपण मिक्सरला बारीक करून पावडर घेतली धने जिऱ्याची, ती आपण चाळून घेऊया. म्हणजे जाडसर जर राहिलं असेल तर पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेता येईल. तर बघा, मी अशा पद्धतीने ही पावडर याच्यामध्ये चाळून घेतली. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, जास्तसुद्धा गरम नाही, कोमट पाणी असावं. आता कोमट पाणी याच्यामध्ये लागेल तसं घालून याचा घट्ट असा गोळा मळून घेऊया. हे पीठ मळताना अजिबात सैल मळायचं नाही, नाहीतर मग वडे खूप तेलकट होतात, तेल खूप खेचतात, त्यामुळे थोडंसं घट्टच पीठ मळायचं. आयत्या वेळी तुम्ही बिना भाजणीचे वडे कसे बनवायचे, प्रमाण कोणतं घ्यायचं हे नक्कीच विचार करत असाल तर या प्रमाणामध्ये वडे नक्की बनवा, खूप छान टेस्टी होतात. तुम्ही म्हणणारच नाही की आपण हे पीठ घरीच बनवलं आहे. तर इथे मी पूर्ण पीठ इथे मळून घेतलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावूया आणि एक 10 ते 15 मिनिट पीठ असंच भिजत ठेवू, त्यामुळे वडे खूप छान होतील. तर 15 मिनिट तरी मी इथे पीठ भिजत ठेवलं होतं. आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊया लिंबूच्या आकारामध्ये. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही बनवू शकताय. आणि जास्तसुद्धा गोळे एकदम बनवून घ्यायचे नाहीत, लागतील तसेच गोळे बनवून घ्यायचे. राहिलेलं पीठ सुती कापड घालून झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ वाळणार नाही.
तर मी ते थोडेसे गोळे बनवून घेतलेत. आता एका पोळपाटावर मी ते प्लास्टिकचा कागद घेतलाय, त्याला दोन्ही बाजूने असं तेल लावून घेऊया दोन्ही साईडला आणि दुसरा बाजूचा पेपर अशा पद्धतीने त्या गोळ्यावर घालायचा आणि हाताने प्रेस करायचा. बघा, सहजरित्या हा गोळा पसरला गेला. वड्याला मध्ये छिद्र पाडायचं आणि हा वडा इथे तयार झाला. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक वडा बनवून दाखवते. सारखं सारखं तेल लावण्याची सुद्धा गरज नाही. जर गरज वाटत असेल तेव्हाच पेपरला तेल लावून घ्यायचं, नाहीतर मग उगाचच ते सुद्धा वडे खूप तेलकट होतील. बघा, मस्तच. आता पाठोपाठ हे वडेसुद्धा आपण लगेचच तळून घेऊया. गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल थोडं कडकडीत गरम केलं आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम केली. आता मीडियम फ्लेमवर हे वडे आपण तळून घेऊया. वडा तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच परतवायचा नाही, नाहीतर मग तो जाळीला चिकटतो. तेलाच्या वरती थोडा वडा आला की मग झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडं प्रेस करायचं. प्रेस करत करत हा वडा तळून घ्यायचा. बघा, मस्त टमटमीत असा फुलतो. बघा, तेलाच्या वरती आलं की मग झाऱ्याने थोडं प्रेस करायचं. मी आता तुम्हाला एक एकच तळून दाखवते. तुम्ही दोन दोन तीन तीन कढईमध्ये बसतील तेवढे तुम्ही घालून तळून घेऊ शकताय. मस्त टमटमीत फुललेले इथे वडे तयार झालेत आणि बघा, तेलकट तर अजिबात दिसत नाही आहेत. मस्त होतात हे. तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.